पाहिलं तर मला वाटतंय म्हणजे आदर्श घेण्यासारखं आहे. आत्ताच्या पिढीनं नोकरीच्या मागं न लागता स्वतःचा उद्योग, व्यवसाय किंवा हे करून आपण काय केलं पाहिजे, समाजकार्य आणि धम्मकार्य केलं पाहिजे, हे त्यांच्याकडून आपल्याला जाणून घेता येईल. तर खरोखर तुषार भाऊ यांना आज वीस मार्च म्हणजे हा तसा ऐतिहासिक दिवस आहे, महाड चवदार तळ्याचा सत्याग्रहाचा दि दिवस आहे. शिवाय आज चिमणी डे हाही आहे. शिवाय आज विशेष दिन म्हणजे समता सैनिक दलाची स्थापना आजच्याच दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार येथे महाड, म्हणजे असा हा ऐतिहासिक दिवस आहे. मला सांगण्याचा हा उद्देश आहे की वीस मार्च म्हटलं की मला वाटतं एक दोन वर्षापूर्वी कित्येक वर्ष तुषार भाऊ हे करत असतात वाढदिवस. तर मला त्यांचा दोन तीन दिवसापूर्वी फोन आला की आपणाला अशा पद्धतीचा कार्यक्रम घ्यायचा आहे. खरोखर म्हटलं चांगला तुम्ही उपक्रम घेताय, त्यानिमित्तानं दादा आपण गेट टुगेदर, बरेचसे आपले गेट टुगेदर होत असतात, परंतु आपल्या या प्रत्यक्ष आपल्या दारामध्ये अंगणामध्ये आपली ही चांगली शोभा निर्माण होते आणि काहीतरी निमित्तानं आपण एकत्र येत असतो. असा एक वाढदिवस आपल्या या ठिकाणी तारळे नगरीत होत आहे. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या सर्व बांधव समूहाच्या मार्फत तुषार भाऊ यांना, त्यांच्या उभयतांना मी शुभेच्छा देतो. खरोखर आणखी एक सांगावं असं मला वाटतं की त्यांच्या कुटुंबाचे सर्व वाढदिवस, मग किरणताईंचा वाढदिवस, त्यांच्या कन्येचा वाढदिवस, सर्वांचा वाढदिवस आम्ही साजरा करण्यासाठी असतो आणि खरोखर तुम्ही आदरानं आम्हाला बोलवता. तर परत एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुनश्च आभार व्यक्त करतो, पुन्हा शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित जे पुढचं आयुष्य आहे ते समाजसेवेसाठी निरोगी त्यांच्या कुटुंबाला लाभो, त्यांना लाभो अशी मी एक शुभेच्छा दे व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर. या वाढदिवसाच्या निमित्तानं, अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांचं खास करून आगमन झालेलं आहे ते सन्माननीय मनोजजी भंडारे, त्याचप्रमाणे सन्माननीय सूरजजी जाधव, निलेशजी सावंत, आपलं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत आहे. आमचे पाहुणे आणि आवड पहिल्यांदा पोटाचा प्रश्न मिटवा आणि खऱ्या अर्थानं सन्माननीय तुषारजी अडसुळे यांनी पहिल्यांदा पोटाचा प्रश्न मिटवला. खरं तर आपल्या पोटाचा प्रश्न मिटवत मिटवत दुसऱ्याच्या पोटाचा प्रश्न मिटवण्याचं काम केलं. खरं तर हाताला काम आणि पोटाला भाकरी देणारा एक दातृत्व म्हणजे सन्माननीय तुषारजी अडसुळे साहेब. आणि यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होतोय आणि या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं खास करून आमचे गुरुवर्य मार्गदर्शक सन्माननीय गौतमजी माने साहेब आपण उपस्थित झालेला आहात. आपणास विनंती, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. शुभेच्छापर मनोगत आपण व्यक्त कराल अशी आपणास विनंती आहे.
महाकारुणी <clears throat> Tathagata भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी तुषार अडसुळे यांचा पंचेचाळीसावा वाढदिवस या तारळे नगरीमध्ये संपन्न होत आहे आणि त्या तुषार अडसुळे यांना शुभेच्छा देण्यासाठी तारळे विभागातून, तारळे गावातून आलेले प्रतिष्ठित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, तुषार अडसुळेच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष विजय भंडारे यांनी सांगितल्याप्रमाणे तारळे विभागामध्ये जिथं जिथं जयंती उत्सव असेल, मोठमोठे कार्यक्रम असतील, सुखदुःखाचा कार्यक्रम असेल, अशा ठिकाणी तुषारला फक्त एक हाक मारली किंवा नुसता निरोप जरी गेला तरी तुषार अशा कार्यक्रमाला उपस्थित होतात. परवाच आमच्या पी एस आयचा वाढदिवस कडव्या झाला, त्यांना एक निरोप गेला की बाबा असा असा वाढदिवस आहे, तिथं सुद्धा धावत पडत हा माणूस येतो. मला परवा त्यांचा फोन आला की माझा वाढदिवस वीस मार्चला आहे, तुम्ही उपस्थित राहा. मग ठरवलं की काय नाही, आपण शुभेच्छा तरी देऊया म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलो. खरोखर वाढदिवस म्हणजे आपण म्हणतो प्रत्येक वेळेला वाढदिवस साजरा करतो, परंतु वाढदिवस हा आपण वाढदिवस साजरा करत नसून आपला एक दिवस वजाबाकी असतो. बघा, आपलं आयुष्य कालाकालान जसा प्रतिमेचा चंद्र कलाकालाने वाढत जातो तसा आपलं आयुष्यही वाढत जातं, मात्र एक एक वर्ष कमी होत जातं. मात्र त्याची जाण, त्याचं भान प्रत्येकाकडे असावं लागतं. त्या पद्धतीची जाण आणि भान तुषार अडसुळे यांच्याकडे आहे. ते युवा नेतृत्व आहेत आणि त्यांनी, अ, आतापर्यंत चांगल्या पद्धतीनं म्हणजे, अ, आमच्या भागामध्ये जिथं जिथं कार्यक्रम असतील तिथं तिथं उपस्थिती केली. उद्योजक आहेत, त्यांना मी माझ्या भारतीय बौद्ध महासभा तारळे विभागाच्या वतीनं तसेच आमचा कडवे खुर्द गावच्या वतीनं, माने कुटुंबियाच्या वतीनं, बौद्ध विकास मंडळ कडवे खुर्द यांच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद माने सर. यानंतर आम्ही विनंती करतो या तारळे विभागाचे एक खंबीर नेतृत्व, ज्यांच्यामध्ये त्रिवेणी संगम आहे असं ज्यांचं नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व उल्लेखनीय आहे असे सन्माननीय अभिजितजी जाधव पाटील, आपणास विनंती, आपण शुभेच्छा पर आपलं मनोगत.